मान्य आहे का पोराव? तासभरात ते आपल्याला GR द्यायलेत. झालंय आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारनी, लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य? मान्य. आता पोराव ऐका, हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे का पोराव? तासभरात ते आपल्याला GR द्यायलेत. दुसरा मुद्दा ऐका आता, दुसरा मुद्दा थांबा ना, आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, बावचळ करू नको. काय म्हणणार तो? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का? काय तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली की तो माग? आणि मग आता काय म्हणलं, तू का सरडेल डोक्याचा आहे का काय आहे का? तुला GR कळत का? GR कुठून आणलं रे, कुठून लय? तुला GR कळतो का?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.